श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, नऊ तारखेपासून तर ते सतरा तारखेपर्यंत आहे चैत्र नवरात्र. चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र ही साजरी केली जाते. तर या चैत्र नवरात्रीमध्ये आपल्याकडनं कुलदेवीची थोडीशी आपली सेवा झालीच पाहिजे, कारण कुलदेवी काय करत असते, आपल्या कुलाचं रक्षण करायचं काम ही आपली कुलदेवी करत असते. काही अशी घरं असतात ना, तर त्यांना त्यांच्या कुलदेवीचं नावसुद्धा माहीत नसतं. त्यामुळे आपल्या कुलदेवीची सेवा आपल्याकडनं व्हावी यासाठी प्रथम तिचं नाव आपल्याला माहीत असणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर तुमच्या कुलदेवीचं नाव माहीत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला अजिबात विसरू नका. तर बघा, कुलदेवीच्या सेवेने मनुष्याच्या जीवनातील सर्व पापांचा दुःखांचा नाश होत असतो. कुलदेवीची सेवा ही नवरात्रीमध्ये केली जाते. आता चार नवरात्र असतात वर्षामध्ये, दोन गुप्त असतात, एक शारदीय नवरात्र आणि एक चैत्र नवरात्र असते. तर शारदीय नवरात्रीमध्ये तर आपण सर्वच जण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, आपण घट बसवत असतो. पण चैत्र नवरात्रीमध्ये शक्यतो करून प्रत्येक घरात घट बट बसवला जातोच असं नाही आहे, पण आपल्याकडनं ओटी भरण हे कुलदेवीचं झालंच पाहिजे. ज्यावेळेस आपण कुलदेवीची ओटी भरतो, एखाद्या सुवासिनीची ओटी भरतो, तर त्यावेळेस आपल्याला साक्षात कुलदेवीची ओटी भरल्याचं पुण्य हे मिळत असतं. तर आपल्याला या नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरायची आहे, तर ती कशा पद्धतीने भरायची आहे, त्यानंतर आता त्या ओटीचं तुम्हाला नंतर काय करायचं आहे, त्या सामानाचं तुम्ही नंतर काय करायचं आहे, तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कुलदेवीची सेवा ही घरातील कुलस्त्रीनेच करावी, म्हणजेच काय, त्या घरामध्ये लग्न करून आलेली जी स्त्री आहे तर तिनेच त्या कुलदेवीची सेवा आहे तर ती करावी, कुलदैवताची सेवा करावी आणि प्रत्येक महिन्याला घरामध्ये आपल्या कुलदेवीची सेवा ही झालीच पाहिजे. तर कशा पद्धतीने, तर दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे त्या ग्रंथाचं पठण करावं. रोज आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा एक तरी माळ जप हा आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे. आपल्याकडनं या सेवा करायला शक्य नाही आहे, टाईम नाही आपल्याला, तर काम करता करता तुम्ही फक्त श्रवण जरी केल्या तरीही चालेल. आता ही जी कुलदेवीची ओटी आहे तर ती तुम्हाला कधी भरायची आहे, तर अष्टमीला किंवा नवमीला तुम्ही भरू शकतात. सप्तमी, अष्टमी, नवमीला तुम्ही ही जी ओटी आहे तर ती भरू शकतात.
सप्तमी कधी आहे तर पंधरा तारखेला सोमवारी सप्तमी आहे. त्यानंतर सोळा तारखेला मंगळवारी अष्टमी आहे आणि त्यानंतर नऊ तारखेला बुधवारी नवमी आहे. तर या दिवशी या तीन दिवसामध्ये तुम्हाला जमलंच तर तेव्हा तुम्ही कुलदेवीची ओटी भरायची आहे. हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. असं म्हणतात की कुलदेवी म्हणजेच जी दुर्गा माता आहे तर या दिवशी खूप जी युद्ध करत असते तर युद्ध करून ती थकलेली असते आणि हे जे तीन दिवस आहे या तीन दिवसामध्ये ती विश्राम घेत असते. तर अशी आपल्याला कथा जी आहे तर ते आपल्या पुराणांमध्ये सा सापडत असते. तर आता कुलदेवीची ओटी भरण्यासाठी तुम्हाला कुठेही दुसरीकडे जायची गरज नाही. आपल्या घरामध्ये जो कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो, तर त्या फोटोच्या समोर आपल्याला ओटी जी आहे तर ती भरायची आहे. तर काय करायचं आहे बघा, एखादा साडी घ्यायची आहे, छान नवीन करकरीत साडी, वापरलेली साडी घ्यायची नाही आहे. आता साडी नसेल तर एखादा नवीन पिसाचा जो बाव ब्लाऊज पीस असतो तर तो ब्लाऊज पीस पण तुम्ही घेऊ शकता जर साडी नसेल तर. त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, अक्षदा ठेवायच्या आहेत, म्हणजेच अखंड जे तांदूळ असतात जे तुटलेले फुटलेले नसावेत असे तांदूळ ठेवायचे आहेत. त्यावरती एक नारळ ठेवायचा आहे, हळदी कुंकू त्यावरती व्हायचं आहे. त्यानंतर हिरव्या बांगड्या ठेवायच्या आहेत, किती पाच सात तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर त्यावरती एक हळकुंड, एक रुपयाचं एक नाणं आणि त्याचबरोबर शक्य होईल तेवढी तुम्हाला दक्षिणा त्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर त्यावरती एक खोबऱ्याची वाटी म्हणजे जे अख्खं सगट खोबरं असतं तर खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. आणि ह्या साहित्याने तुम्हाला कुलदेवीच्या फोटोसमोर बसायचं आहे. कुलदेवीच्या फोटोसमोर तुम्हाला एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर एखाद्या ताटामध्ये हे सर्व साहित्य ठेवायचं आहे आणि कुलदेवीला कुलदेवीच्या समोर हे जे साहित्य आहे तर ते ठेवायचं आहे आणि कुलदेवीला सांगायचे की हे जी ओटी आहे तर मी तुझी भरत आहे, नेहमी तुझं जे कृपा आशीर्वाद आहे, तुझा जो वरदहस्त आहे तर तो नेहमी माझ्यावरती असू दे, अशी कुलदेवीला आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर लगेच तुम्ही जे साहित्य आहे तर ते एक पाच मिनटं ठेवून लगेच जरी तुम्ही उचलून घेतलं तरी चालेल. आता उचलून घेतलेल्या ब- साहित्याचं काय करायचं तर हे साहित्य तुम्ही एखाद्या सुवासिनीला दान करू शकता. तुमच्या आजूबाजूला एखादी सुवासीन राहत असेल तर तिला तुम्ही दान करू शकता. नाही दान करायचं तुम्हाला तर ते तुम्ही स्वतःसुद्धा घरामध्ये परत यूज करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी कुलदेवीची ओटी आहे तर ती भरायची आहे. ओटी भरत असताना तुमच्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र जर माहीत नसेल तर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चय हा जो नवार्णव मंत्र आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही जी कुलदेवीची ओटी आहे ती भरायची आहे. नक्की भरा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.